म्हणून मी सुद्धा कार्यरत आहे आणि हा गव्हर्नमेंट व्यवसाय करत असताना एक नवीन काहीतरी वेगळं इनोव्हेशन व्हावं, आपल्या तालुक्यात नाहीये, म्हणून हा Suman cement pipe and product हे कंपनी आम्ही स्थापन करायचा निर्णय घेतला व त्याच उद्घाटन समारंभास आज आपण सर्वजण इथे आहात. तरी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या या कंपनीमध्ये 150 mm पासून 1200 mm पर्यंत NP2, NP3 म्हणजेच की 6 इंचापासून 4 फुटापर्यंत या सर्व पाईप आपण सिमेंट पाईप बनवत आहोत. तसेच चेंबर कवर आणि भविष्यात अजून वेगवेगळे इनोव्हेशन हे करतच राहू. यासाठी आपणा सर्वांची साथ आम्हाला हवी आहे. एवढं बोलून मी माझे 4 शब्द थांबवतो.
यांनी जो आपला पहिलाच कार्यक्रम असेल जीवनातला, एक कंपनी पाईपची टाकली. आबा, मी शंकरराव क्षीरसागरांचं बालपण कसं गेलं त्याचा मी साक्षीदार आहे. लहानपणी कमी वयातच शिक्षण सोडून शंकरराव क्षीरसागर यांनी खऱ्या अर्थानं म्हणजे मला अभिमान आहे शंकरराव की तुम्ही गौंडी नाही पण गौंड्याच्या हाताखाली काम केलंय आणि बिगारी म्हणून माती त्या काळात सिमेंट नव्हतं, वाळू नव्हती, माती मळून घरांना गौंड्याच्या हाताखाली काम करणारा हा शंकरराव क्षीरसागर मी पाहिलेला आहे. परंतु नियतीने त्यांना एक अति उच्च दर्जाचा कॉन्ट्रॅक्टर बनवलं आणि त्याचा मी साक्षीदार आहे की आबांनी एखाद्या गावाला जर शब्द दिला असेल की हे काम करून घ्या, मंजूर काम व्हायच्या अगोदर आबांनी जर सांगितलं शंकरराव हे हे काम समाज मंदिराचं किंवा ते काम 10, 20, 25 लाखाचं झालं पाहिजे, ते काम शंकरराव क्षीरसागरांनी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे काम मंजूर व्हायच्या अगोदर सुद्धा आबांच्या शब्दाखातीर काम करणारा तालुक्यातला कॉन्ट्रॅक्टर म्हणून शंकरराव क्षीरसागर यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या या व्यवसायाला खऱ्या अर्थानं त्यांचा चिरंजीव अनिकेत असेल, त्या अजय असेल आणि खऱ्या अर्थानं शंकररावच्या या व्यवसायाला भरभराटी दिलेल्या त्यांच्या सुविद्य पत्नी यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. मला एकच सांगायचं की प्रामाणिक काम केलं तर आपण एक उद्योजक होऊ शकतो आणि हा उद्योजक खऱ्या अर्थानं लोणंदमध्ये नावारूपाला आलेला आहे. तरी मी लोणंदवासियांच्या वतीनं, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शंकरराव क्षीरसागरांच्या कुटुंबियांच्या या कंपनीला मनापासून शुभेच्छा देतो.
त्याच्या डोळ्यात पाणी आलं, परंतु कालखंड जो असतो तो अडचणीचा कालखंड होता. आणि आज मात्र शंकर एका मोठ्या उंचीवर गेलेला आहे. अनिकेत, अजय आणि त्याची एक मुलगी, असा उत्तम अश्विनी, अशा पद्धतीचा उत्तम प्रपंच आहे. शंकरचा मुलगा तो अनिकेत माझ्या संपर्कात आहे. थोडा शंकरच्या पुढे दोन पाऊल आहे. हा नुसतोच गोड बोलतो, तो मध लावून गोड बोलतो. आणि शंकररावच्या लक्षात आलं, ज्यावेळी तुम्ही गारे केले असतील मातीचे, तेव्हा पाण्याचं प्रमाण किती असावं, मातीचं प्रमाण किती असावं, आणि मग चिखलाचा गोळा कसा चांगला होतो, मग त्या चिखलाच्या गोळ्यामध्ये त्या कालखंडामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर त्याला आनंदराव शेळके, बाळासाहेब बागवान यांच्या तोट्या लावल्या तरच आपण मोठं होऊ शकतो. त्या तोट्या लावण्याचं काम शंकरने योग्य वेळेला केलं आणि तोट्या लावल्यानंतर आता मात्र मकरंद पाटलांना पाईप जोडावा लागेल. ते पाईप जोडायचं काम उत्तम पैकी शंकरने केलं. शंकरला आखाडा आला. शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना शंकर हुशार आहे. शंकर हुशार आहे का या बाबतीत दुमत असायचं काही कारणच नाही. स्ट्रगल प्रवास सोडून द्या. ND Kshirsagar साहेब स्ट्रगल प्रवास जीवनात प्रत्येकाचे येतो जातो, तसा शंकरच्या आला. परंतु शंकरनी डाव टाकत डाव टाकत कधी मामाला पटव, कधी बाबांसाहेबाला पटव, कधी दोघांना पटव, दोघांना पटवता पटवता बायकोला नगरसेवक कर, म्हणजे या सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे. आणि मग शंकर कॉन्ट्रॅक्टर मोठा झाला. शंकर, तुला शुभेच्छा देत असताना तुझ्याकडचा एक गुण घेण्यासारखा आहे. तू सदैव प्रसन्न असतोस. माझ्या बोलण्यामुळे तू गंभीर झालास, परंतु आणि बघ ना, गुढीपाडव्यालाच उद्घाटन का? सगळ्यांच्या घरी पोळ्या असतात, 80% घडी जेवणार नाहीत, अंदाज आला पाहिजे. बरं, पायपाच्या दिवशी बकरी कापायला काय अडचण आहे, पण ते गुढीपाडव्यालाच झालं पाहिजे. हा, मग ह्याला सुद्धा हुशारी म्हटली पाहिजे. आणि ती हुशारी ह्याच्यापेक्षा ते अनिकेतची असेल. ते पोरगं लय हुशार आहे. ते म्हणतो बापू उत्तम आहे बापू, पाईप ते लगेच लगेच काढतो, काढणार तर कधीच नाही, पण हो लाडली.
हे मकरंद आबा, विनोदाचा भाग मामा सोडून द्या. राजीव गांधींचं ते आपण हे बांधलं लोणंदला शॉपिंग सेंटर, मामा म्हटलं एवढ्या काळात पूर्ण झालं पाहिजे, तेवढ्या काळात शंकरने उत्तम राजीव गांधींचं ते काम पूर्ण केलं. शेवटी कौतुक आहे, कामाच्या बाबतीमध्ये कौतुक आहे आणि आपल्या तालुक्यातली पोरं मोठी झाली पाहिजेत या बाबतीमध्ये दुमत नाही आणि त्याच्याकरता मकरंद पाटील निश्चितपणानं चांगला आशीर्वाद देतात. शेवटी तुम्ही मोठं झालं पाहिजे, तुम्ही मोठं होता होता इकडे तिकडे बघत बी चला, शेवटी इकडे तिकडे म्हणजे बाकीचे नाही मोठं करत चला, तर तुम्ही मोठं व्हायचं ना आम्ही वर बघा गेला वाटतं शंकर, असा कालखंड येऊ नये. सगळ्यांचं लक्ष इकडे तिकडे असावं आणि त्या पद्धतीने आपलं काम चालावं. अधिकचा वेळ घेत नाही, एक चांगला मुहूर्त, विनोदाचा भाग सोडून द्या. शंकर नंतर एखादा दिवस आबांचा घे, कार्यकर्त्यांना नाराज करू नकोस, पण ते आम्ही असतानाच करावं अशी विनंती करतो.
या कुटुंबियांनी सुरू केलेल्या Suman cement pipe and products ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बापू, जिल्हा बँकेचे संचालक दत्तानाना, जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे माजी सभापती आनंदराव मामा. विषय व्यवस्थित काही सगळ्यांना जमत नाही, परंतु खंडाळा तालुक्यामध्ये अनेक जणांना ती कला अवगत झालेली आता. म्हणजे व्यवसायही करतायत, पुढारपण पण करतायत, संस्थाही सांभाळतायत. म्हणजे खरं हे खंडाळा तालुक्याला एक चांगलं वळण आहे म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण नुसतं राजकारण करण्यानं सुद्धा प्रपंचाकडे दुर्लक्ष होतं, परंतु राजकारण करत करत व्यवसाय आपला व्यवस्थित बघणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि ती गरज ओळखून शंकररावांनी खूप चांगला व्यवसाय त्या ठिकाणी केलेला आहे. मला तर त्यांची अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे शंकररावांना नुसतं मी फोन करायचा आणि सांगायचं की शंकरराव हे काम मंजूर नाही, परंतु तुम्ही सुरू करा, तुम्हाला पैसे मी नंतर द्यायची व्यवस्था करतो. असे अनेक कामं ही माझ्या एका फोनवर त्यांनी सुरू करून संपवली. पैशाची लगेच कधी अपेक्षा धरली नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेच्या इमारती. मला वाटतं 1.25 का 1.5 कोटी रुपये आपण लोणंदच्या, कारण 100 वर्षापूर्वीच्या आपल्या असू तर राहू द्या, 100 वर्षापूर्वीच्या पेक्षा जुन्या इमारती आपल्या लोणंदच्या प्राथमिक शाळेच्या, आणि त्या इमारती मोडकळीस आल्या होत्या. असंच एकदा फिरत असताना शाळेमध्ये शिक्षक आणि आम्ही सगळी प्रमुख मंडळी होतो, त्यावेळेला त्या इमारतींची अवस्था बघितली आणि मग DPDC मधून जेवढे पैसे शाळांना होते, प्राथमिक शाळेच्या खोल्यांना, ते सगळेच्या सगळे पैसे जिल्ह्यातले आपण लोणंदला त्या ठिकाणी 1.5 कोटी मंजूर करून घेतले त्यावेळेला.
आणि त्यावेळेला मग पैसे मंजूर केल्यावर सगळे पैसे तुम्ही शाळा खोल्यांचे कसे दिले, तर तेवढे पैसे देऊन सुद्धा मला वाटतं 65 लाख रुपयाचं जास्तीचं काम हे शंकररावांनी पूर्ण केलं. मला ते म्हणले, आबा ह्या 1.5 कोटीत काही सगळं काम बसत नाही. म्हणलं तुम्ही पूर्ण करा काम, तुम्हाला काय लागतील ते राहिलेले पैसे देतो. 65 लाख रुपये आत्ताशी कुठं त्यांना ते पैसे मिळाले. जवळपास मला वाटतं वर्ष 1.5 वर्ष त्या पैशाकरता त्यांना वाट बघावी लागली, परंतु त्यांनी कधीही माझ्याकडं साधी कुरकुर सुद्धा केली नाही की आबा तेवढे माझे पैसे काढून द्या, माझे पैसे इतक्या दिवस अडकले. असा हा कार्यकर्ता, म्हणजे मी शंकररावांच्याकडे खरं कार्यकर्ता म्हणून, व्यावसायिक तर आहेतच चांगले, परंतु कार्यकर्ता हा तो पिंड त्यांचा चांगला कार्यकर्त्याचा असल्यामुळं हा गुण निश्चितपणानं त्यांचा वाखाणण्यासारखा आहे. सुदैवानं अनिकेत सुद्धा मला वाटतं इंजिनियर झालेला आहे, त्यामुळं शंकररावांना या व्यवसायामध्ये अधिकचं बळ मिळालं. आता शंकरराव गव्हर्नमेंटची कामं घेतात, खाजगी सुद्धा इमारती बांधतायत आणि खूप मोठी मोठी कामं आता लोणंदमध्ये सुद्धा चांगली कामं त्यांची आणि अतिशय क्वालिटीचं काम. म्हणजे मला आठवतंय तात्या खासदार असताना, म्हणजे किती साली असेल, 99 सालची गोष्ट आहे, त्यावेळेला एक लोणंदमध्ये सामाजिक सभागृह 4.5 लाखाचं मंजूर केलं होतं. आणि खरं तर ते सरकारी काम त्यावेळेला करतच नव्हते, बरोबर ना. पहिलं काम त्यांनी तात्यांच्या खासदार फंडातलं त्यावेळेला केलं. आणि आजही तुम्ही कुणीही जाऊन बघा, ते जो समाज मंदिर, तो जो सभा मंडप त्यांनी बांधला, त्यातून आजही लिकेज स्लॅब होत नाही. नाहीतर आजची कामं आपण बघतोय, लोक कॉन्ट्रॅक्टर कामं करतात, शासकीय असू दे, बघायला मिळेल की तिचा स्लॅब गळत नाही. आता प्रत्येक स्लॅब हा पावसाळ्यामध्ये गळतो, परंतु या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर मंडळींनी खरं शंकररावांचा आदर्श हा त्या ठिकाणी घेतला पाहिजे की कामातलं प्रामाणिकपणा हा कसा असावा हे निश्चितपणानं त्यांच्याकडे बघून कळतंय. आज सुदैवानं अनिकेत आणि अजय या दोन्ही मुलांची साथ ही त्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. बापू म्हणतात ते खरं आहे की वडिलांपेक्षा एक पाऊल पुढं हा अनिकेत बोलायला, गोड बोलायला, एखाद्याला पटवायचं म्हणलं तर त्या ठिकाणी अतिशय लाघवी स्वभाव या दोन्ही मुलांचे, त्यांच्या अजयचाही स्वभाव, कारण ती मुलं लहान असल्यापासून शंकररावांच्या घरी मग जेवणाच्या निमित्तानं असेल, चहाच्या निमित्तानं असेल, कुठल्या बैठकीच्या निमित्त असेल, त्या ठिकाणी येण्याचा माझा अनेक वेळेला योग आला. त्यामुळे ही मुलं सुद्धा अतिशय सुसंस्कारी दोन्हीही नवरा बायकोंनी घडवली. म्हणजे आपले वडिलांनी कशा पद्धतीनं लहानाचे मोठे झाले, व्यवसाय कसा उभा केला, किती कष्ट घेतलं, ही गोष्ट निश्चितपणानं त्यांच्या मुलांवर परिणामकारक ठरलेली आहे. आणि वहिनींचे आणि शंकररावांचे संस्कार तुम्ही बघा, ती मुलं कधीही वावगं माझ्या माहितीप्रमाणे कुठंच मला त्या मुलांच्या बाबतीत वेडवाकडं ऐकायला मिळालं नाही. आपला व्यवसाय, आपलं काम त्याच्याशी प्रामाणिक राहून मुलं सुद्धा शंकररावांच्या पावलावर पाऊल ठेवून आज हा व्यवसाय पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. तर आज या ठिकाणी शंकररावांनी हा जो नवीन सुमन पाईपचा व्यवसाय सुरू केलाय, मला खात्री आहे की हा व्यवसाय सुद्धा निश्चितपणानं भविष्यामध्ये भरभराटीला आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की शंकररावांनी आपल्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये जे काही एम गोल डोळ्यासमोर ठेवला असेल त्याची पूर्तता त्यांच्या कुटुंबियांची परमेश्वराने करावी, त्यांची प्रगती व्हावी अशा पद्धतीची प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्यवसायाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते या वाई खंडाळा महाबळेश्वरचे जननायक आमदार सन्माननीय मकरंदआबा पाटील साहेब, आमचे नेते सातारा जिल्हा समाज कल्याण समितीचे सभापती सन्माननीय आनंदराव शेळके पाटील मामा, सन्माननीय सर्व ग्रामस्थ, या सर्वांचं या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी शंकरराव क्षीरसागर आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो.